अशी आहे तुम्ही सत्ताधारी पक्षामधला एक जबाबदार आमदार आमचं म्हणणं एवढं होतं की तुम्ही एवढे मोठे बॅनर लावले तुम्ही सत्तेमध्ये आमदार असताना आणि तुम्ही निवडून आलेले आमदार असताना आम्ही आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त होत असताना तुम्ही एक बाजू कशी काय घेऊ शकता आणि जर जरांगेंना जरांगेंच्या आंदोलनाला यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे आंदोलनात सहभागी व्हायचं आहे अरे लाखो रुपयांचे करोडो रुपयांचे बॅनर यांनी मतदारसंघात रस्त्या रस्त्यावर लावले विदेशी पंडित प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवू तुम्ही तिघांनी पहिले राजीनामे द्या आणि जरांगीच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या राज्याच्या सभागृहामध्ये सर्व लोकांचं प्रतिनिधित्व करणार आता मी त्यांच्यासमोर बोलत होतो तर पळून गेले काय असतं सोशल जस्टिस काय आहे मंडल आयोग कुणाला आरक्षण दिलं जातं का आरक्षण दिलं जातं एकदा डिबेटला बसला म्हणा अरे भॅड हल्ला काय करतो लपून छपून काल माझा पुतळा जाळा याच्या कार्यकर्त्यांनी याच्याकडे कार्यकर्ते नव्हते माझ्या समाजातल्या चार पोरांना हाताशी धरून माझा पुतळा जाळला मला माझ्या समाजातल्या लोकांच्या मनातली तुश कमी करण्यासाठी देवराईच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तर या माणसांनी बिल्डिंगमधून टपऱ्या आडून दुकाना आडून माझ्यावरती दगड घेतो गावगड्यातल्या ओबीसी आणि भटके विमुक्त जाती जमातीच्या माणसांना माझं सांगणं आहे गेल्या दोन वर्षापासून संविधानाची भाषा या निर्धावलेल्या व्यवस्थेला समजावून सांगतोय तुम्हाला समजावून सांगतोय अरे तुमचं आरक्षण आज रोजी संपलंय अठ्ठावन्न लाख बोगस सर्टिफिकेट काढून ओबीसीच्या आरक्षणामध्ये हे सामील झाले तुमचा एखादा पंचायती मेंबर नगरसेवक महापौर दिसेल का मुख्यमंत्री महोदय जर लाखो सर्टिफिकेट जर बोगस कुणबी सर्टिफिकेट काढली गेली असतील तर महाराष्ट्रातला गावगाड्यातला बलुता आलुता भटक्या विभक्त जाती जमाती मेंढपाळ या महाराष्ट्रामध्ये झडपी मेंबर बनेल का पंचायती मेंबर बनेल का महापौर बनेल का त्यांच्या स्पर्धेमध्ये हा बांधव टिकेल का औ मुख्यमंत्री महोदय बारा तेरा करोड जनतेचा दायित्वाची शपथ तुम्ही घेतली किती दिवस संविधानाची भाषा बोलायची हा माणूस अनपड माणूस त्याला पाठिंबा देणारे हे तुमचे पक्षातले प्रतिनिधी आणि राजीनामा देऊन सर्वित सामील व्हा ना मला वाटत यांनी सत्तेचा बांधव केलाय सुरुवात चौकात आलो होतो बाईट करणार होतो तेवढ्या दगडफेक सुरू झाली आम्ही बोलायचं नाही आमच्या हक्का अधिकारावर पंडित सोळंकी सोनवणे तुम्ही तुम्हाला आमची मतं पडली की नाही तेवढं तुम्ही सांगा आणि आमच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे ते पण डिक्लेअर करा ना किमान शरद पवारांसारखी खोटी भूमिका तरी घ्या ना एका बाजूला मंडल यात्रा करतात शरद पवार आणि दुसऱ्या बाजूला जरांगेला रस पडवत आहेत हे काय नीती आहे एका बाजूला ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करणाऱ्या पाठिंबा देणारे हे आमदार ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोला ना पळून काय जात आहे काय तक्रार मुख्यमंत्र्यांना कळत नाही का या गोष्टी कुठली तक्रार रात्र दिवस मी फिरतोय रात्र दिवस शेकडो किलोमीटरचा प्रवास करतोय एकही पोलीस आगेमागे नाही एकही गाडी आगेमागे नाही जीव गेल्या तरी बेहत्तर गोळ्या घातल्या तरी बेहत्तर पण ओबीसीच आरक्षण संपू देणार नाही माझ्या बरोबर ही सगळी मंडळी आहेत आम्ही गेल्या दोन वर्षापासून झगडतोय पण आम्हाला बदनामी डॅमेज शिविगाळ आमच्या माता बघिणी अरे मुख्यमंत्र्यांची मा आय माही काढली जाते चे तर आमचं काय महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण व्हायला लागली मुख्यमंत्री महोदय लवकर काय तो निर्णय घ्या Okay. Good. Yes, okay. Thank you.